Nagpur Deoli नदीवरील पूल होणार कधी? पुलाचे बांधकाम संथ गतीने. संबंधित विभागाच्या वरिष्ठ अभियंत्याचे पुलाच्या बांधकामाकडे दुर्लक्ष. ठेकेदाराला समज देण्याची शेतकऱ्यांनी केली विनंती. 200 हेक्टर शेती पडीत राहण्याची शक्यता. वृत्त सविस्तर. गेल्या कित्येक दशकापासून देवळी नदीवरील पूल उपेक्षित होता, परंतु आता त्याला शासनाकडून मान्यता मिळून 3 करोड रुपयाचा पूल मंजूर झाल्यानंतर ठेकेदारांनी गेल्या 2 महिन्यांपासून कासव गतीने काम सुरू केले. पिपळा केवळराम ते निष्ठी बुद्रुक या परिसरातील मुख्य रस्ता जोडणारा हा देवळी नदीवरील पूल मुख्य दुवा असून ठेकेदाराच्या कासवगतीच्या काम पाहता मे महिन्यात पूल जर पूर्णत्वास झाला नाही तर दोन्ही गावाचा संपर्क तर तुटेलच आणि शेतकरी 250 हेक्टर शेती पेरण्यापासून वंचित राहील. याची जबाबदारी शासन घेतील की ठेकेदार, या विचाराने शेतकरी वर्ग गोंधळून गेला असून या देवळी पुलावरील पुलाचे बांधकाम लवकरात लवकर पूर्णत्वास न्यावे अशी विनंती परिसरातील शेतकरी व आवागमन करणाऱ्या जनतेने वरिष्ठ अधिकाऱ्यास विनंती केली आहे.
Offer, offer, offer! Veera Mobile and Electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि LED TV आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग वरुडमधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर आलेल्या संधीचा लाभ घ्या.
मी माजी ग्रामपंचायत पिपळा केवळराम येथील सदस्य असून आज ह्या पुला देवळी रिठी येथील काम सुरू झालेले आहे पुलाचे, परंतु येथील काम कित्येक दिवसापासून, कमीत कमी 1 ते 2 महिन्यापासून रखडलेले आहे. आता आमचं गाव म्हणजे हे टिष्टी आणि पिपळा केवळराम हे गाव दोन्ही गावांना जोडलेला हा रस्ता आहे. त्यामुळे ह्या दोन्ही गावाचा पुलाचं काम जर सुरू झालं नाही तर दोन्ही गावाचा संपर्क तुटेल और येथील पिपळा केवळराम येथील असलेली शेती हे पडीत राहू शकते आणि तेथील शेतकऱ्यांवर उद्या चालून त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. म्हणून याकडे विशेष संबंधित खात्याने याकडे विशेष लक्ष देऊन या पुलाचे काम लवकरात लवकर करावे अशी शेतकऱ्यांची आशा आहे. कारण की आज जर तेथील शेतकऱ्यांची जर शेती पडीत राहिली तर ते समोरच्या काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. म्हणून संबंधित खात्याने, विभागाने याकडे विशेष लक्ष देऊन या पुलाचे काम कसे लवकरात लवकर करण्यात येईल याकडे लक्ष द्यावे. कारण का इथं मॅनवर्क कमी असल्यामुळे इथे पुलाचे काम काहीच होत नाही. आणि आता ऐन पेरणीचा एक महिना गेल्यानंतर पेरणीचा टाईम येतो. शेतकऱ्यांनी आपले शेतीला लागणारं खत पाणी न्यावं कसं? शेतीला जर पूर आला तर ह्या रस्ता कमीत कमी ह्या माती टाकलेल्या ह्या वाहून गेल्यानंतर येथून पूर्ण दोन्ही गावाचा संपर्क तुटेल व संपर्क तुटल्यामुळे खूप मोठं शेतीचं आणि दळणवळणाचं प्रश्न निर्माण होईल. म्हणून याकडे संबंधित विभागाने व खात्याने विशेष लक्ष देऊन हे काम कसं लवकरात लवकर मार्गी लावता येईल याकडे लक्ष द्यावे अशी शेतकऱ्यांची इच्छा आहे.
मी मुरलीधर केशवराव जीवतोडे, तिष्टी बुजुर्ग येथील रहिवासी असून आमचा संबंध सर्वात जास्त पिपळा या गावाशी नाही आणि हे या पिपळा तिष्टी रोडला इथल्या या देवळीच्या नदीवर जे पुलाचं बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे आम्हाला याच्या समोर पावसाळ्यात खूप अडचण जाऊ शकते, कारण की अजूनही त्या पुलाचं काम काहीच चालू झालं, अजून पायवासुद्धा झालेला नाही. त्याच्यामुळे पावसाळ्यात आम्ही खूप आणि आमचा संबंध सर्वात जास्त म्हणजे दवाखाना, व्यापारपेठ, रासायनिक खते कास्तकाराचा, त्याच्यामुळे आम्हाला याची खूप तकलीफ जाणार आहे समोर.
मला एक सांगा, आता हा पूल मे महिन्यापर्यंत कंप्लीट होतो म्हणे त्यांचा कोण दिवाणजी आहे का माणूस, समजा कंप्लीट झाला नाही आणि या बंधाऱ्याला जर पाणी अडलं पुराचं तर किती शेतकऱ्यांचं नुकसान होईल?
याच्यानंतर इकडचे या देवीच्या पलीकडचे जे कास्तकार लोक आहेत, त्यांचा सर्वच येणं जाणंच बंद होऊन जाते आणि काहीच होऊ शकत नाही, वावरंसुद्धा पेरू शकणार नाही.
याची जिम्मेदारी कोण घेणार? याची जिम्मेदारी कोण घेणार?
याची जिम्मेदारी प्रशासनाने घ्यावं आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावं, हीच आमची अपेक्षा आहे.